चिमण्या शाळेत ना आल्या दोघी बाकी बहिणी बहिणी कशा आल्या तर. उतर खाली, उतर उतर उतर. लय भारी वाटतं ना जेव्हा मागं सायकली बसून यायला. हम्म? ये चल. दात पडलं का काय?
नाही.
हम्म? चल तो खूप कसा कर. चल. चला पोरी आल्या शाळेतून. माझं चाललंय इकडं स्वयंपाकाला लागले. भात बनवते, आपला फोडणीचा भात, पावटा वगैरे टाकून असं कोथिंबीर, टोमॅटो, कढीपत्ता, थोडासा मसाला वगैरे. चाललंय भात बनवायचं. कसले अनुष्का घाम आलाय. हातपाय तोंड धु.
माझं दात दाखवता.
नको दाखव.
दाखव बघ.
हम्म. <laughs>
असं केलं तर दात आतमध्ये जातो, पडणार आहे ती.
बर, ठेवा बॅग धुवा मस्तपैकी हातपाय. आज लय ऊन होतं, लय उकाडलं ना.
हो ग, आमच्या साईडला फॅन बी चालणार, वायर तुटली.
बाई.
त्या अँगलला करंट आलाय.
झाली चिवा, झाली फ्रेश.
दातच खायचंय.
पावडर पावडर तर बघा किती लावली.
पावडर लावली देवा.
<laughs> छान दिसती बाबे हं? दाखव दाखव दाखव.
काय?
मस्त फ्रेश झाली है ना. जेव आता. इकडं अनुष्का काय म्हणते ना, विण्या पाडती है ना.
काय नाही.
चाललंय विण्या पाडायचं झालं त्यांचं. इकडं तुला शाबू ठेवलाय खायला चिवा.
Oh my God. मला बिस्किट खायचं होतं, दोन बिस्किट.
तिला लय आवडतो शाबू. हो का, शाबू म्हणजे खिचडी तिला ठेवली आहे. हं.
दी.
ह्यात थोड्याशा शेंगा होत्या भुईमुगाच्या, तर शेंगा उकाडल्यात फोडून. इकडे भात आलाय आता शिजत, भात खातील. त्यांना परत नाही हे करायचं, भेंडी करायची, दसमी करायची. पातेल्यातच वय मग अनुष्काला
मला नाही खायची, खाऊ.
बरं नको खा.
नको, मला खाऊन दे. मी मला थोडी खिचडी दिलते तू.
तुला लय आवडते का ग खिचडी? हम्म?
हा.
चला तर व्हिडिओ आज काढलाच नाही सकाळपासून. आज ह्यांनी पण काढला नाही, ह्यांना कामावर जायची घाई होती. लवकरच कामावरती गेले. पोरी आपापल्या शाळेत गेल्या, 9:30च्या आसपास पोरी शाळेत गेल्या, लवकरच जातात त्या पण.
बारा 12:30 वाजेपर्यंत. मग तिथून पुढं एकटीच म्हणलं काय व्हिडिओ काढायचा. आता पोरी वगैरे आल्यात तर एक व्हिडिओ छोटासा का होईना काढा म्हणलं.
हम्म.
हाय ना जायला भारी वाटतंय,
हो. हो. दुखत.
भारी वाटतं ना उलट.
हम्म.
असू दे, जातात दोघी सायकली. हां
दोन चार नाही लई इथं.
लय येतं. अनुष्का सोबत तिच्या मैत्रिणी पण म्हणायला लागले की अनुष्का ऊन येतंय तिकडे इकडे.
किती सातवीतल्याच एक तीन चार
अनुष्का आता तू सायकली जाते तर मग आम्ही पण तुझ्याबरोबर सायकली येतो. कोण कोण येतं तुझ्याबरोबर?
ईश्वरी येते, सुप्रिया येते, प्रिया येते.
प्रिया येते. एवढी जण अनुष्कामुळे सायकली जायला. आणि चिवी पण आमची तिच्या मागं कसं डुरकुलं बसल्यासारखं बसते.
आणि
असं तेवढाच व्यायाम पण होतो.
15, 16, 17, 18.
चला कामावनं आल्यानंतर लय भूक लागते. मग भेंडी वगैरे करून ठेवली म्हणजे आल्या आल्या गरम दसमीची. काय हे दिसतच नाही व्यवस्थित, काय करावं तरी म्हणल्यानंतर खवाळतात मामाही. तर हे म्हणतात दसमी म्हणतात, तर ती एक दसमी करायची गरम गरम. फोनलाच काय झालं काय कळा नाही. कोणाचं चाललंय सीताफळ खायचं, कोणाचं चाललंय खिचडी खायचं, कोणाचं चाललंय अंजीर खायचं, हां कोणाचं चाललंय शेंगा खायचं. असू द्यात तर येतीलच ते. काम भरपूर आहे त्यांना आल्यानंतर. आणि 5 वाजून गेले ते इथं, तरी किती ऊन पडले या बाहेर. आज भरपूर इतकं ऊन होतं, भरपूर ऊन पडलंय. इकडे ही अशी आपली आंब्याची झाडं आता सगळी लावून झाल्यात आहेत बरं का झाडं, मस्तपैकी आंब्याची, नारळाची, बरंच काय काय आहे. आता पाणी वगैरे अजून 2 दिवस नाही सोडायचं, भरपूर पाऊस झालाय. आणि मग नंतर करायची मोटर चालू. एका जाग्यावर बस की ग बाय. होय ग. अनुष्काला आमच्या सीताफळ आवडतं.
हम्म.
अंजली बी आवडतं मला.
तुला आवडतं अंजीर, तिला नाही आवडत. खूप अशी पातीलच घेऊन फिरते बघा की.
सोप्या बसू नको.
नाही बसत सोप्या. पोरी सुद्धा घासल्या सोप्या बसाना ते.
माझं बघलंय.
पप्पांनी एकदा सांगितलं, सवयच मोडली आहे का नाही?
हो, जे म्हणायचं माझं बघलंय, मी काय बिघडले.
होय चू, तुझं बघू होय.
हम्म.
<laughs> कोणाकोणाला जुना दिवस आठवलं, शाळेतून आलं की पहिलं आधी जेवायला काय आहे ते बघायचं आणि जेवण करायचं.
हम्म.
अनु म्हणती सकाळीच व्हिडिओ का नाही टाकला? आता तुम्ही गेला लवकर, स्वयंपाक करत होती, मग तू काढायचा का नाही व्हिडिओ?
हम्म.
तू काढलाच नाही, तू तुझंच आवरतीनं.
हम्म.
तिला वाटतं सायकली जायचंय म्हणल्या उशीर होतोय का काय, म्हणून ती जरा घाई करते जायला. 9:30 वाजता,
मी सायकलीवर रोज अनुभव जाते ना, शाळात भरलेली नसते माझी.
9:30 वाजताच घर सोडते, 9:30 9:45 वाजता. शिवीची 10:30ला शाळा भरती, अनुष्काची 10:50ला भरती.
मम्मी.
अयो पप्पा पण आले. वाटलं होतं मला येणार लवकर म्हणून मग दाखवते. चप्पल घालत नाहीत काय नाही, कडक उपास असतो.
हा कडक उपास असतो. नवरा एकच टाइम जेवतो संध्याकाळी, सांग की.
<laughs> एकच पुढे आणला आज.
दूध आणलंय आज, एकच पुडा नाही, एवढं सुट्ट पैसे.
हाय तसं चहा लय लागतो ह्यांना, आणि घरी असल्यावर तर एका तासालाच चहा बनवावा लागतो मला.
<laughs>
<laughs> काय असता
काय हस मग अनुडा, कसा कसा गेला दिवस?
काय चांगलं चांगला गेला.
हा.
मी ते थांबलेलं वेळ ती मला चिवील सुटते आणि ती थांबते आणि मी ती सोडत तर ते आली तिथं.
होय ना, तुझ्या मैत्रिणीचा सगळ्यांचा फोन येत होता.
<laughs> तू सांगते पोरीला 9:45 वाजता निघा घरनं, आणि स्वतः 9:30लाच निघते.
नाही, रस्त्यात जाऊन बायचा फोन आलता.
बाय चालता, ईश्वरी चालता. <laughs> अनुष्काने ना, अनुष्कामुळे सगळ्या पुरी सायकली जायला लागल्या इथं.
हम्म.
हो म्हणा.
<laughs> उलट बरं आहे की गाडीची सवय.
<laughs>
आम्ही आज दोनदा दोनदा धडकला असतो सकाळ.
कस काय?
का
मगाशी त्या दोघींच्या सायकलला ब्रेकच नाही तर.
नाही पुन्हा येत ना काय सारखीच इथं आमच्या बस. हा, काय काय झाला आज दिवसभर? हम्म?
दोघींच्या सायकलला ब्रेकच नाही तर त्यांनी मला ठोकलं.
एक बाबे आपण आहे ना, आपण केलेलं जेवायलाच नाही द्यायचं ह्या दोघाला. काय होतं सारखं आलं ना आलं तिला रडवायला, काय होतं?
अयो बाबूनी माझ्या मेकअप केलाय. अयो बाबूनी माझ्या मेकअप केलाय, मी पाहिलंच ना. अरे ओ यो,
तुम्ही खोटंच बोलता पप्पा सारखं.
shit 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 shit, makeup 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 makeup.
कुठनं पाणी तर डोळ्याला येत.
अयो पावडर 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 पावडर. थांब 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 थांब.
प्रत्येक व्हिडिओ चिव रडती का? होय, प्रत्येक व्हिडिओ चिव रडती का?
हम्म.
पप्पा, तुम्ही मग गाव आणलं नाही गावात.
पप्पा त्या दिशेला गेलाच नाही. पप्पा आज ह्या दिशेला गेलता आणि गायड तुझं ह्या दिशेला आहे. पप्पाला जर ह्या दिशेहून ह्या दिशेला जायचं म्हणलं तर पप्पाला एक तास लागत होता. आणि पप्पा पप्पा तिथं कामावर होता.
अहो जा पण साकलपाला
कोणत्या? पप्पा ह्या दिशेला होता आणि तुझं गायड कुठे आहे? ह्या दिशेला आहे. मग कसं करायचं? मग मम्मीला काय म्हणलं मी, मीशोवरनं ऑनलाईन मागव, ती गायड घरी येतं.
गंडावलं चिवे तुला.
मग येतं घरी.
नाही येत. तुला पाहिजे ते मला सांगशील का, मी मागवते? हा मागवू आपण, चल तर बाय करा सगळ्यांनी.
थांब.
Bye bye.
नाही.
असं दे की गं. तुझा पप्पा आहे ना, तुझा आहे गाणंच आहे,
गायड आणत नाही.
नाही.
तुझा आहे गाणंच आहे पप्पा.
माझ्या इथं.
हा तुझा पुसून दे, नाही काय पुन्हा लावेल.
पावडर पुसते की.
पप्पा नाही सीताफळ तुझ्या
अनुष्का बघ की अजून आहे का त्यात.
असतील विकले असतील.
आहे की चिव देते की माझ्या अर्धे.
चला तर मग काय म्हणता, कसा गेला दिवस आज?
आज बरा गेला, आज पहिला दिवस होता कामावरती, लय काम नाही झालं पण बरा गेला त्यातले त्यात. तुका म्हणे असून संसार हेची मी आज ते आनंद.
थोडं थोडं आपलं उपास आहे म्हणल्यानंतर चप्पल नाही घालायची काय नाही.
हा. चला असू द्या मस्तपैकी. बाय सगळ्यांना.
बाय.